नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज ऋषीपंचमी आहे. तर बघा, मी ऋषीपंचमीची पूजा ही माझ्या घरामध्ये कशा प्रकारे मांडलेली आहे ते दाखवते तुम्हाला. इथं वरती अरुंधतीची स्थापना केलेली आहे व इथं लाईनशीर खालती मी सात सुपाऱ्या ठेवून सप्तऋषींचे नावं घेऊन सण त्यांना जानवं फुलं अर्पण केलेले आहे. इकडं एक माझ्या सासूबाईंच्या गणपतीची पूजा व दक्षिणा सोळा रुपये ठेवलेले आहे व इकडं माझ्या हातून गणपतीचे पूजन व सोळा रुपये ठेवून त्याचे ऑक्शन करून पूजा करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे व इथं महादेवाची पिंड ठेवलेली आहे व त्याला पण बेल अर्पण केलेला आहे. आणि इथं आपलं सुबोध कहाणीचं पुस्तक आहे, त्याची त्याच्यामधून मी पोथी वगैरे वाचून सण आरती वगैरे केलेली आहे व इथं आपलं आरती वगैरे नैवेद्य सर्व झालेला आहे. तर आज बघा मैत्रिणींनो, योगायोग ऋषीपंचमी हा गजानन महाराजांचा पुण्यतिथीचा दिवस असतो. तर एकशे पंधरा वर्षातून असा योग सुवर्ण आलेला आहे की गजानन महाराजांनी गुरुवारी ज्या दिवशी समाधी घेतलेली होती त्याच दिवशी प अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला परत तो सुवर्ण योग आलेला आहे. तर गजानन महाराजांनी एकोणावीसशे दहा रोजी गुरुवार ह्या दिवशी शेगाव येथे समाधी घेतलेली होती व योगायोगाने एकशे पंधरा व्या वर्षी हा सुवर्ण योग आलेला आहे व आज गुरुवार असून परत तो योग आपल्याला आलेला आहे. अठ्ठावीस ऑगस्ट वीस हजार पंचवीसला पुण्यतिथीचा दिवस आलेला आहे. तर हा सुवर्ण काळ आहे. आज महाराज साक्षात म्हणजे मनोभावाने त्यांची पूजा अर्चा केली तर आपल्याला ते नक्की द दर्शन देतील मनामध्ये पण व कुठल्या पण रूपाने स्वरूपाने. हा माझा अनुभव आहे व आपल्याला कुठली पण अडीअडचण असली तरी ते महाराज योग्य रीतीने पुरवतात. ही तर मी तुम्हाला काय द दगडावरची रेघ आहे, कारण मला माझ्या जीवनामध्ये खूप अनुभव असे महाराजांचे आलेले आहे. मी ते तुमच्यासोबत शेअर पण केलेले आहे. तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. Jyoti Sonawane नावाने चॅनल आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही पण आज होता भिंत गजानन महाराजची यथारित्या सेवा करा. आमचं तर चक्रीपारायण चालूच असतं. आज माझा बारावा अध्याय आहे, तरी पण मी एकवीस अध्याय वाचण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. कारण मैत्रिणींनो, एकवीसवा अध्याय जरी वाचला तुम्ही तरी त्या अध्यायाचं पूर्ण अध्यायाचं तुम्हाला फलप्राप्ती होईल. तर तुम्ही जरूर संध्याकाळी दहापर्यंत जरी तुम्ही एकवीसवा अध्याय गजानन विजयचा वाचला तरी तुम्हाला त्याची फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की खालती कमेंटमध्ये सांगा व खालती जय गजानन श्री गजानन असं लिहायला विसरू नका.
ओम श्री गजाननाय नमः.